वादळामुळे केळी पपई पिकाचं नुकसान झालं तर सगळ्यात महत्वाचं आहे काय केलं पाहिजे. ज्यावेळेस वाऱ्याचा वेग 30 ते 48 किलोमीटर प्रति तास असतो, म्हणजे ज्याला विंड व्हेलॉसिटी म्हणतो आपण, विंड स्पीड म्हणतो, 30 ते 48 किलोमीटर प्रति घंटा असतो, त्यावेळेस कुठलंही झाड असो, मग केळी पपई भाजीपाला असो, कुठलंही झाड असतो, त्या झाडाला इजा होत असते, ते झाड डॅमेज होत असतं. आता आपल्या इथे वादळ होतं जळगाव जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे. त्या वादळामुळे प्रत्येक जणाच्या झाडाचे पानं फाटलेले आहे, बरोबर आहे. पानं फाटले म्हणजे झाडाला नुकसान झालंय आणि पानं राहिले तर अन्न तयार होईल, कारण एक पान 2 ते 3 किलो, 2 ते 2.5 किलो फणी तयार करत असतं. पानं ही अन्न तयार करायची फॅक्टरी. पान जिवंत असेल तर माल तयार होईल, पान जिवंत नसेल तर माल तयार होणार नाही, कारण पान प्रकाश संश्लेषण क्रिया तयार करतो. अशा परिस्थितीत बऱ्याच जणांचे बाग रिव्हर्स जात असतात. मग अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्वाचं अशा परिस्थितीत झाडाची झीज भरून निघण्यासाठी, बघा आपल्याला लागलं, रक्त आलं तर काय होतं, आपला चेहरा ओढला जातो, बरोबर आहे. काही जणांना ताप येतो. मग तसं झाडाला इजा झाल्यामुळे झाड पण दुखावलं गेलेलं आहे ह्या वाऱ्याच्या वादळामुळे. काही ठिकाणी झाड असं झुकलेलं आहे, बरोबर आहे, काही ठिकाणी पडलेलं आहे झाड आहे, बरोबर, हललेलं आहे झाड. मग अशा परिस्थितीत त्या घातापासून झाडाला वाचवायचंय, आपला बाग रिव्हर्स जायला नको, मागे जायला नको, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ही झाडाची झीज भरून निघाली पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला मगाशी जे सांगितलं ते ऑर्गॅनिक कॅल्शियम द्यायचं आपल्याला. ऑर्गॅनिक कॅल्शियम जो आपण तयार केला. ऑर्गॅनिक कॅल्शियम कसा तयार करणार? ऑर्गॅनिक कॅल्शियमसाठी 1000 झाडांना 200 लिटर पाणी घ्यायचंय. 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 4 किलो गूळ वापरायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 5 ते 7 लिटर कच्चं दूध वापरायचंय. त्याच्यानंतर आपल्याला 1 किलो डेक्स्ट्रोज घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर 15 ते 20 अंडी घ्यायची हजारी. अंडी घेतल्यानंतर त्या अंडीत लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्याने काय होईल, पिवळं पांढरं मिक्स होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही दूध घेताय, अंडी घेताय, डेक्स्ट्रोज घेताय, गूळ घेताय, दुधातला कॅल्शियम, अंड्यातला कॅल्शियम जे काम करेल ना, ते तुम्ही अशा परिस्थितीत कितीही कॅल्शियम नायट्रेट द्या, चिलेटेड कॅल्शियम द्या किंवा ऑक्साईड फॉर्म मधला कॅल्शियम द्या, दुधातला कॅल्शियम आणि अंड्यातला कॅल्शियम झाडाची झीज लवकर भरून टाकेल. म्हणून अशी जर परिस्थिती आपल्या बागेत उद्भवली असेल कुठेही किंवा उद्भवली असेल किंवा गारामुळे जखमा झाल्या असतील, झाडाच्या खोडाला जखमा झाल्या असतील, तर अशा परिस्थितीत आपण ऑर्गॅनिक कॅल्शियम झाडाला द्यायचा आहे, जो आपण मगाशी तयार केला. गूळ घ्यायचा आहे 4 किलो, दूध घ्यायचंय 5 लिटर, 1 किलो डेक्स्ट्रोज घ्यायचं आहे आणि अंडी घ्यायची. ओके, काही.